नमस्कार, मी अभिषेक पवार, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक, ठाणे जिल्हा. आपल्या सर्वांना हे आवाहन करतो आहे की माननीय जिल्हाधिकारी अशोक शिनगारे साहेब, ठाणे जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, ज्या बँकांमार्फत राबवल्या जातात, त्यांची मी थोडक्यात माहिती आपल्याला सांगत आहे. तर केंद्र सरकारच्या काही योजना आणि राज्य सरकारच्या काही योजना यांचं जे काही कर्ज बँकांतर्फे आपल्याला मिळतं, या संदर्भात काही नवउद्योजकांमध्ये त्या त्या बाबतीत आपल्याला माहिती नसते. तर त्यासाठी सर्व शासकीय योजनांची माहिती ही आपल्याला आज मोबाईलवर जे काही आपल्या वेबसाईट्स आहेत त्याच्यावर आपल्याला उपलब्ध आहे. जशी की केंद्र सरकारची प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, प्रधानमंत्री मुद्रा योजना असेल, तसेच राज्य सरकारची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, अशा विविध योजना आहेत आणि त्याच्यातर्फे जे काही सबसिडीचा लाभ मिळतो त्याचे सर्वांनी लाभ घ्यावा. आणि तसेच बँकांना पण मी असे आवाहन करतो की बँक पण आपले जर का आपण जर का सर्व कागदपत्रांची पूर्तता केली तर बँक पण आपल्याला कर्ज प्रकरण करण्यास नाकारणार नाही. सर्वांनी आपली कागदपत्रांची पूर्तता जर का वेळेवर केली आणि जर का आपला प्रोजेक्ट हा व्हायबल असेल, व्हायबल म्हणजे तो कर्ज फेडण्यास पात्र होत असेल, तर बँकाही आपलं प्रकरण नाकारणार नाहीत. सर्व नागरिकांना पण अशी विनंती आहे की आपण कर्ज घेतल्यानंतर पुढचं आपण व्यवसाय चालू करा, जे काही कर्ज घेतले हे त्याच कारणासाठी त्याचा वापर करा आणि त्या कर्जाची वेळेत परतफेड करा, म्हणजे आपला सिबिल स्कोअरही चांगला राहील आणि बँकांना पण नवीन कर्ज देण्यासाठी आपल्याला ह्याच्यातून चालना मिळेल. तर मी या संदर्भात आपल्याला सर्वांना असे आवाहन करतो की सर्व शासकीय योजनांचा जे काही बँकांतर्फे राबवल्या जातात त्याचा सर्व नागरिकांनी जिल्ह्यातील या लाभ घ्यावा. धन्यवाद.